पंतप्रधान मोदी येणार की जाणार यावरून विविध राजकीय विश्लेषक, सेफॉलॉजिस्ट दावे प्रतिदावे करतायत. अनेकांकडून वेगवेगळे अंदाज व्यक्त केले जात आहेत. अनेक जण निवडणूक आयोगाच्या गाईडलाईन्समुळे जागा जाहीर करू शकत नसले तरी सध्याच्या परिस्थितीचं विविध मुलाखतीमधून आकलन करतायत. राजकीय रणनीतिकार प्रशांत किशोर यांनी भाजप 2019ची कामगिरी रिपीट करेल असं म्हटलंय. तर काँग्रेसच्या भारत जोडो यात्रेचे निमंत्रक असलेले योगेंद्र यादव यांनी भाजप आणि NDA बहुमतापासून दूर राहील असा दावा केलाय. असे अनेक विद्वान आहेत ज्यांनी आतापर्यंत पार पडलेल्या निवडणुकीवरून 4 जूनचा अंदाज बांधायला सुरुवात केली आहे. आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेऊया पंतप्रधान मोदी येणार की जाणार याबाबत कोणी काय काय दावे केलेत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवातीला पंतप्रधान मोदी जाणार याबाबत कोणी कोणी काय काय दावे केलेत ते पाहूयात. काँग्रेसच्या भारत जोडो यात्रेचे निमंत्रक योगेंद्र यादव यांनी असा दावा केलाय की भाजप त्यांच्या 2019च्या आकड्यापेक्षा 70 जागा कमी जिंकतोय. म्हणजे भाजपनं 2019ला 303 जागा जिंकल्या होत्या, तर आता ते 233 जागांपर्यंत खाली येऊ शकतात असं यादव यांचं म्हणणं आहे. यासाठी त्यांनी असा तर्क दिलाय की 2019 मध्ये ज्या लोकांनी भाजपला मतदान दिलंय त्यापैकी 5 मधला एक मतदार आता भाजपपासून दुरावलेला आहे, तर विरोधी पक्षांकडे असलेला मतदार हा स्थिर आहे. या तर्कानुसार योगेंद्र यादव यांनी असा दावा केलाय की भाजप आणि NDA महाराष्ट्रात कमीत कमी 20 जागा गमावणार, कर्नाटकमध्ये भाजपला 10 जागांचं नुकसान होणार, राजस्थान आणि गुजरातमध्ये 10 जागा, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि झारखंडमध्ये मिळून 10 जागा, हरियाणा, दिल्ली, हिमाचल प्रदेश, पंजाब, चंदीगडमध्ये मिळून 10 जागांचं नुकसान, तर उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये मिळून NDAला कमीत कमी 30 जागांचं नुकसान होईल अशी शक्यता योगेंद्र यादव यांनी वर्तवली आहे. आता याची टोटल केली तर NDA या राज्यांमध्ये तब्बल 90 जागांचं नुकसान होईल असं योगेंद्र यादव यांचं म्हणणं आहे. NDAनं 2019 साली 352 जागा जिंकल्या होत्या, त्यापैकी NDAनं कमीत कमी 90 जागा गमावल्या तर NDA थेट 262 जागांवर पोहोचतं, म्हणजे बहुमतापेक्षा 10 जागा कमी. याच तर्काच्या आधारे NDA बहुमताच्या आकड्याच्या खाली राहू शकतो असा अंदाज योगेंद्र यादव यांनी व्यक्त केलाय. यानंतर संजय झा या माजी काँग्रेस नेत्यानं देखील भाजप 230 पर्यंत खाली येईल असा अंदाज वर्तवलाय. त्यांच्यानुसार 1984 आणि 2019 या दोन निवडणुका सोडल्या तर गेल्या 10 लोकसभा निवडणुकीत भाजप आणि काँग्रेसनं मिळून 543 पैकी सरासरी 310 जागा जिंकल्यात. मुख्य लढत ही भाजप आणि काँग्रेसमध्ये असल्यामुळं काँग्रेस जेवढी चांगली कामगिरी करेल तेवढ्या भाजपच्या जागा कमी होतील असं झा यांना वाटतं. काँग्रेस 90 ते 100 जागा जिंकली तर भाजप 210 ते 220 जागांपर्यंत खाली येईल असं झा यांनी आपल्या लेखात लिहिलंय. आता काँग्रेस आपली कामगिरी कुठे सुधारू शकते याबद्दल देखील ते सांगतात. झा यांच्यानुसार 2014 आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचा भाजप विरोधात स्ट्राईक रेट फक्त 8% होता. या निवडणुकीत तो वाढण्याची शक्यता आहे. यामध्ये 15 ते 20% जरी वाढ झाली तरी भाजपला मोठा फटका बसू शकतो असं झा यांना वाटतं.
पण या जागा येणार कुठून? तर झा यांच्यानुसार काँग्रेसला कर्नाटकमध्ये कमीत कमी 10 जागा मिळतील, महाराष्ट्रात 5, गुजरातमध्ये 1, हरियाणात 4, राजस्थानमध्ये 7, छत्तीसगड 4, मध्य प्रदेश 3, उत्तर प्रदेश 4, दिल्ली 1, आसाम 2, ईशान्येकडील राज्य आणि केंद्रशासित प्रदेश मिळून 5, बिहार 2, झारखंड 2, उत्तराखंड 1 आणि हिमाचल प्रदेशमध्ये 2 अशा मिळून काँग्रेस एकूण 53 जागा भाजप विरोधात जिंकू शकते. महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये ही संख्या जास्त असू शकते असं झा यांना वाटतं. या जागांचं गणित लावलं तर भाजप 303 वरून 250 पर्यंत खाली येतो. याशिवाय तेलंगणामध्ये काँग्रेसला 2 अंकी जागा मिळू शकतात अशी शक्यता देखील आहे. तसंच इंडिया आघाडीचे घटक पक्ष असलेले शिवसेना ठाकरे गट, NCP Sharad Pawar गट, RJD, आम आदमी पक्ष, समाजवादी पक्ष, झारखंड मुक्ती मोर्चा हे देखील भाजपला मोठ्या प्रमाणात नुकसान पोहोचवू शकतात असं झा यांचं म्हणणं आहे. या सर्वांनी भाजपच्या किमान 30 जागा जरी कमी केल्या तरी भाजप 220 पर्यंत खाली येतो. आता झालं भाजप कुठे जागा गमावतंय याबद्दल, पण भाजप कुठे जागा कमवू शकतं? तर झा यांच्यानुसार भाजप तेलंगणा, आंध्र प्रदेश, ओडिसा या राज्यांमध्ये फक्त 10 जागा कमवू शकतो. त्यामुळं भाजप स्वबळावर 230 पर्यंत जाईल असं झा यांना वाटतं. पण एनडीएचं काय? तर आंध्र प्रदेशमधील TDP शिवाय एनडीएचे सर्व घटक पक्ष पिछाडीवर आहेत. त्यामुळे NDA देखील 250च्या आतच राहील असा दावा संजय झा यांनी केलाय. आता यानंतर पंतप्रधान मोदी येणार आहेत याबाबत कोणी कोणी काय दावे केले तेही पाहूयात. सर्वात आधी राजकीय रणनीतिकार प्रशांत किशोर यांचं याबाबत काय म्हणणं आहे ते पाहूयात. प्रशांत किशोर निवडणुकीचं विश्लेषण करताना भारताची उत्तर पश्चिम आणि पूर्व दक्षिण अशी विभागणी करतात. उत्तर आणि पश्चिमेकडील राज्यांमध्ये कर्नाटक, महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, हरियाणा, पंजाब, दिल्ली, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड आणि जम्मू काश्मीरचा समावेश आहे. या राज्यांमध्ये लोकसभेच्या एकूण 281 जागा आहेत, ज्यापैकी 241 जागा एनडीएनं जिंकल्या होत्या तर 218 जागा भाजपनं जिंकल्या होत्या. त्यानंतर पूर्व आणि दक्षिण भागात केरळ, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड, ओडिसा, झारखंड, बिहार, पश्चिम बंगाल आणि ईशान्य भारतातील 8 राज्यातील 25 जागांचा समावेश होतो. या राज्यांमध्ये लोकसभेच्या एकूण 233 जागा आहेत, ज्यापैकी 109 जागा या एनडीएनं जिंकल्या होत्या. आता प्रशांत किशोर यांचा असा अंदाज आहे की भाजप किंवा एनडीएला पश्चिम आणि उत्तर भारतात कोणताही मोठा फटका बसण्याची चिन्ह नाहीयेत. मोठा फटका म्हणजे भाजप या राज्यांमध्ये 50 पर्यंत किंवा त्यापेक्षा जास्त जागा गमावेल अशी शक्यता किशोर यांना दिसत नाही. त्यासाठी ते कारण देतात ते म्हणजे इथे थेट लढत ही भाजप आणि काँग्रेसमध्ये आहे आणि काँग्रेस स्वतःची कामगिरी सुधारेल अशी कोणतीही चिन्ह त्यांना दिसत नाहीयेत. या उलट भाजपनं उत्तर आणि पश्चिम भागातील हिंदुत्ववादी वोटर बेस मजबूत करण्यासाठी राम मंदिराचं आश्वासन पूर्ण केलंय. पश्चिम आणि उत्तरेतील राज्यांपैकी भाजपला कर्नाटक, महाराष्ट्र, राजस्थान, हरियाणा आणि युपीमध्ये काही जागांवर नुकसान होऊ शकतं. महाराष्ट्रात जे नुकसान होईल ते भाजपपेक्षा त्यांच्या मित्रपक्षांना जास्त असेल असं प्रशांत किशोर मानतात. आता या राज्यांमध्ये जे नुकसान होईल ते पूर्व आणि दक्षिण भारतातील इतर राज्यांमधून भरून काढता येईल असं किशोर यांना वाटतं.
त्यांच्यानुसार आंध्र प्रदेश, तेलंगणा, ओडिसा, बंगाल, आसाम या राज्यांमध्ये भाजपला अधिकच्या जागा मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळं पश्चिम आणि उत्तर भारतातून जो काही फटका भाजपला बसेल तो पूर्व आणि दक्षिण भारतातून भरून काढता येऊ शकतो असं किशोर यांना वाटतं. त्यामुळं एकतर भाजप आहे तेवढ्याच जागा राखेल किंवा त्यामध्ये वाढ होईल असं प्रशांत किशोर म्हणतायत. यानंतर CSDS Lokniti या निवडणुकीचे विश्लेषण करणाऱ्या संस्थेचे सहसंचालक प्रोफेसर संजय कुमार यांनी देखील इंडिया टुडेला दिलेल्या मुलाखतीत 4 जूनला काय स्थिती असू शकते याबद्दल भाष्य केलंय. संजय कुमार यांच्यानुसार NDA आघाडी 300च्या आसपास जागा जिंकू शकते. कुमार यांनी भाजप 272 पेक्षा जास्त जागा म्हणजे बहुमतापेक्षा थोड्या जास्त जागा जिंकू शकतो असा दावा केलाय. पण ज्याप्रमाणे भाजप दावा करत होता की भाजप 370 पार आणि NDA 400 पार अशी स्थिती दिसत नाही असं प्रोफेसर कुमार यांना वाटतं. या उलट भाजप किंवा NDA 250च्या खाली जातील असं काही विरोधी पक्षातील नेते सांगतायत. त्यावर देखील कुमार विश्वास ठेवायला तयार नाहीयेत. त्यामुळं भाजप स्वबळावर पुन्हा एकदा सत्तेत येईल असाच CSDS लोकनीतीचे सहसंचालक संजय कुमार यांचा दावा आहे. प्रशांत किशोर आणि प्रोफेसर संजय कुमार दोघांनाही असं वाटतंय की भाजप स्वबळावर पूर्ण बहुमतानं सत्तेत येईल, तर योगेंद्र यादव आणि संजय झा या दोघांनाही असं वाटतंय की भाजप आणि NDA बहुमताच्या खाली राहू शकतं. याशिवाय ॲक्सिस माय इंडियाचे प्रदीप गुप्ता आणि सी वोटर सर्वेचे यशवंत देशमुख या दोघांनी देखील आपल्या विविध मुलाखतींमध्ये सध्याच्या राजकीय स्थितीचं विश्लेषण केलंय. निवडणूक आयोगाच्या गाईडलाईन्समुळे दोघंही 1 जूनच्या संध्याकाळी 6:30 पर्यंत आकडेवारी जाहीर करू शकत नाहीत. पण दोघांनीही मतांची टक्केवारी, कोणत्या राज्यात काय स्थिती आहे, कोणत्या राज्यात फाईट टफ आहे, कोणत्या राज्यात कोणती समीकरणं काम करतायत याबद्दल वेगवेगळ्या मुलाखतीमधून दोघांनीही भाष्य केलंय. दोघांच्याही नुसार महाराष्ट्र आणि बिहारमध्ये बदललेल्या राजकीय स्थितीमुळे भाजपपेक्षा भाजपच्या मित्रपक्षांना नुकसान होण्याची शक्यता अधिक आहे. दोघांनाही वाटतं की पश्चिम बंगाल, ओडिसा, तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यात भाजपला अधिकच्या जागा मिळण्याची संधी आहे. पश्चिम आणि उत्तर भारतात भाजपला काही जागांवर फटका बसू शकतो असं दोघंही मानतात. पण या जागा 100% काँग्रेस जिंकेल अशी स्थिती नाहीये, कारण इथं फाईट टफ आहे. म्हणजे पश्चिम आणि उत्तर भारतातील फसलेल्या जागांवर देखील काँग्रेससाठी विजय मानला जातोय, पण या जागांवर निकाल कोणाच्याही बाजूने लागू शकतो. युपीमध्ये पंतप्रधान आणि मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ पॉप्युलर असले तरी उमेदवार बदललेले नसल्यामुळं त्यांच्या विरोधात काही ठिकाणी नाराजी असल्याचं यशवंत देशमुख सांगतायत. याशिवाय समाजवादी पक्षानं त्यांच्या मुस्लिम आणि यादव या कोर वोटरशिवाय इतरांना तिकीट दिल्यामुळं नॉन यादव आणि नॉन जाटव हे समाज देखील सपासोबत जाण्याची शक्यता नाकारता येत नसल्याचं यशवंत देशमुख सांगतायत. पण यामुळं भाजपला जागांमध्ये किती नुकसान होईल याबद्दल त्यांनी भाष्य केलेलं नाहीये. आता या सर्वांचे दावे, प्रतिदावे, अंदाज किती खरे ठरतात हे 4 जूनलाच कळेल. तोपर्यंत तुमचे अंदाज कमेंट करून सांगा आणि या लोकसभा निवडणुकीचे सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी बोल व्हिडिओला सबस्क्राईब करा.